नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा ही दोन हजार तेवीस सालची शेवटची पौर्णिमा असेल. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी येत आहे. या पौर्णिमेला अनेक शुभ सं संयोग जुळून येत आहेत. pournimela व्रत केल्यास मनुष्य सुख आणि सौभाग्य प्राप्त करतो. मार्गशीर्ष पौर्णिमेची तिथी, शुभ वेळ आणि महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यावेळी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शुक्लयोग आणि ब्रह्मयोग यांचा शुभ संयोग होणार आहे. या दोन शुभ योगांच्या दरम्यान व्रत पाळणाऱ्या व्यक्तीला भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्राची पूजा करून ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळते. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे सव्वीस डिसेंबरलाच पौर्णिमेचा उपवास केला जाईल. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी काय करावे? तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्नान करावे. नदीत स्नान जर करणं शक्य झालं नाही तर घरातीलच पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करावे. तसेच या दिवशी भगवान लक्ष्मी नारायणाची पूजा करावी. भगवान विष्णूला पिवळी फुले, वस्त्र, पिवळी मिठाई इत्यादी अर्पण करावे. तसेच या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी लक्ष्मीनारायणाची यथायोग्य पूजा केल्यास घरात सुख समृद्धी टिकून राहते. याशिवाय मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत तुळशीच्या मातीने स्नान केल्याने लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी केलेले दान इतर पौर्णिमेच्या दिवसांपेक्षा बत्तीस पट अधिक फलदायी असते. पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त राहील सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत. सूर्योदय सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांनी होईल. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सहा मिनिटांपासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. अमृतकाल दुपारी एक वाजून सतरा मिनिटांपासून ते दोन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत राहील. सत्यनारायणाची कथा ऐकण्यासाठी किंवा वाचण्यासाठी, त्याचबरोबर पौर्णिमेला जर तुम्हाला काही दान करायचं असेल तर त्यासाठी अभिजित आणि अमृत मुहूर्त अतिशय उत्तम मानले गेले आहेत. तर तुम्ही या दोन्ही मुहूर्तावर दान करू शकता आणि सत्यनारायण कथा ऐकू किंवा वाचू शकता. या दिवशी असणारे शुभ योग आहेत शुक्ल योग आणि ते सकाळी तीन वाजून एकवीस मिनिटांपर्यंत राहील आणि त्यानंतर ब्रह्मयोग पूर्ण दिवस राहील. लक्षात असू द्या, राहू काळ हा अशुभ मुहूर्तापैकी मानला जातो आणि मान्यतेनुसार राहू काळामध्ये कोणतेही शुभ किंवा नवीन कार्य करू नये. तर राहू काळ दुपारी तीन वाजेपासून साडेचार वाजेपर्यंत राहील आणि सव्वीस डिसेंबर मंगळवारी चंद्रोदय संध्याकाळी पाच वाजून सहा मिनिटांनी होईल. तर संध्याकाळची पूजा तुम्ही या वेळेनंतर केव्हाही करू शकता आणि चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करून तुमचा उपवास सोडू शकता.
पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आणि विशेष म्हणजे संध्याकाळच्या वेळेला चंद्रदेवतेची पूजा केल्याने चंद्रदेवतेचा कुंडलीमधील स्थान मजबूत होतं. ज्या लोकांना मानसिक आजार आहे, मानसिक ताणतणाव आहे किंवा ज्या लोकांना खूप लवकर टेन्शन येतं अशा लोकांनी संध्याकाळच्या वेळेस चंद्रदेवतेची पूजा नक्की करावी. चंद्रदेवाला ज्या तांब्याने आपण अर्घ्य देणार आहोत त्याच तांब्यामध्ये कच्चं दूध आणि थोडंसं अक्षत टाकून या मिश्रणाने चंद्रदेवाला अर्घ्य द्यावे आणि याबरोबरच या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा देखील करावी. जे लोक या दिवशी सत्यनारायणाची पूजा करत असतील त्यांनी कणकेचा तुपातला चांगला शिरा बनवून त्याचबरोबर पंचामृताचा नैवेद्य देखील दाखवावा आणि तोच प्रसाद म्हणून सर्व लोकांमध्ये वाटप करावा. या दिवशी दीपदान अवश्य केलं जातं. नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये, सरोवराच्या पाण्यामध्ये किंवा जिथे कुठे पाणी साठवलेलं असेल अशा ठिकाणी. आणि त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील येत आहे, त्यामुळे या दिवशी किचनमध्ये सुद्धा तुम्ही अवश्य पूजा करावी. किचनमध्ये तुम्ही जेव्हाही पूजा कराल त्यावेळी संध्याकाळचं जेवण बनलेलं नसावं. जेवण बनवण्या अगोदर तुम्हाला पूजा करायची आहे. असं केल्याने पूर्ण वर्षभर तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही आणि माता अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने घरात जेवणाची सुद्धा कधीच कमतरता भासणार नाही. विशेष करून या दिवशी शिजवलेलं अन्न गरिबांमध्ये जरूर दान करा. दूध, दही किंवा दुधापासून बनलेल्या पदार्थांचे दान केले पाहिजे. पांढरे वस्त्र आणि गरम कपड्यांचे दान केले पाहिजे. पौर्णिमेचा उपवास सकाळपासून संध्याकाळपर्यंत असतो. संध्याकाळी पूजा केल्यानंतर प्रसाद ग्रहण करून तुम्ही सात्विक जेवण करून तुमचा उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेविषयी जी माहिती मला होती ती सर्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.